लोकल नंतर मुंबईकरांची लाईफलाईन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबई मेट्रोचं जाळं आता आणखी विस्तारणार आहे आणि मुख्यमंत्री होताच देवेंद्र फडणवीसांनी मुंबई मेट्रोच्या कामाला गती देण्याचा प्रयत्न केला आहे. राज्य सरकारनं मुंबई, ठाणे आणि मुंबई उपनगरासह पुणे मेट्रोला भरघोस निधी दिलाय. सरकारकडून तिन्ही मेट्रो मार्गांसाठी जवळपास 272 कोटी रुपये MMRDAला वितरित करण्यात आले आहेत. मेट्रोच्या कामांसाठी एशियन डेव्हलपमेंट बँकेकडून कर्ज स्वरूपात सरकारला निधी देण्यात आला. सरकारनं दिलेल्या या निधीमुळे राज्यातील मेट्रोच्या कामांना आता गती मिळणार आहे. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी अमेय राणे सध्या आपल्यासोबत आहेत. अमेय, या निधीमुळे आता कशा प्रकारे मेट्रोच्या कामांना वेग येऊ शकेल?
नक्कीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपला कार्यभार हाती घेताच पहिल्याच अधिवेशनात मुंबईकर आणि आसपासचा परिसर म्हणजे खास करून मुंबई आणि ठाणे परिसरातील नागरिकांसाठी एक खुशखबर दिलेली आहे की या ठिकाणी जे मेट्रोचं विकास काम सुरू आहे त्यासाठी एशियन डेव्हलपमेंट बँकेकडनं 272 कोटींचं कर्ज घेऊन ते या मेट्रोचं प्रोजेक्ट करत असलेल्या MMRDAला वितरित करण्यात आले आहेत.
हो.
या निधीमुळे मेट्रो 4, 5, 6, 7, 9 आणि मेट्रो 2A आणि 2B अशा ज्या विविध मार्गिका पसरलेल्या आहेत आणि ज्याची कामं सध्या प्रगतीपथावर आहेत त्यांची कामं अधिक वेगानं होऊन ज्या सेवा अद्याप प्रलंबित आहेत त्या लवकरात लवकर सुरू होतील अशी अपेक्षा आहे.
हो.
त्यामुळे मुंबईकरांना आणि ठाणेकरांना ट्रॅफिकच्या समस्येवरती मोठा उतारा किंवा दिलासा मिळू शकतो. त्याचबरोबर या संदर्भातल्या अन्य ज्या प्रदूषणाशी संबंधित समस्या असतात, कारण की वाहनांची संख्या जर कमी झाली तर अनेक प्रकारची प्रदूषणंसुद्धा कमी होतील, हवेचा दर्जा सुधारेल.
हो.
त्यामुळे लवकरात लवकर ही जी मेट्रोची कामं सुरू आहेत, मेट्रोचं जे जाळं आहे मुंबईसह MMRचा जो रिजन आहे त्या परिसरात त्या विकास कामांना अधिक गती देण्यासाठी, त्याची कामं लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी हा निधी अतिशय महत्त्वाचा आहे.
हो.
त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कार्यभार हाती घेताच मेट्रोचं काम अधिक वेगानं आणि लवकरात लवकर कसं पुरं होईल याकडे हे पहिलं पाऊल उचललेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
निश्चित. धन्यवाद अमेय या सविस्तर माहितीबद्दल.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.